समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, दोन ठार, दोन जखमी. वाशिम समृद्धी महामार्गावर वाशिम जिल्ह्यातील कारंजाजवळ चॅनल क्रमांक दोनशे तेराच्या परिसरात काल रात्री भीषण अपघात झाला. या अपघातात बोलेरोमधील दोन जण जागीच ठार झाले तर ट्रकमधील दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संभाजीनगरवरून नागपूरकडे टमाट्यांचा माल घेऊन जाणारी बोलेरो क्र एम एच चव्वेचाळीस यू अठराशे त्र्याऐंशी आणि छत्तीसगडकडे जाणारा आयशर ट्रक क्र सी जी शून्य आठ आ शून्य पाच सात पाच यांच्यात हा अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या ट्रकने बोलेरोला मागून जोरदार धाक दिल्याने बोलेरो समोर चालत असलेल्या दुसऱ्या ट्रकच्या क्र सी जी शून्य सात सी सात सात पाच पाच मागील टायरमध्ये घुसली. धडकेचा जोर एवढा होता की बोलेरो वाहन चेंगराचेंगरीत फसून गेले. बोलेरोमधील चालक व क्लीनर यांना घटनास्थळीच मृत घोषित करण्यात आले. दरम्यान अपघातात गंभीर जखमी झालेल्या ट्रकमधील दोघांवर उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद पोलिसांनी घेतली असून पुढील तपास सुरू आहे. mahabharat news Karanja मुख्य संपादक.